I News.
Chaugaon येथील रयत शिक्षण संस्थेच्या शरदराव पवार माध्यमिक विद्यालयात निसर्गमित्र राकेश घोडे मित्रमंडळाच्या वतीने वनाचे संवर्धन व संगोपनासाठी चिंच, पापडा आदींसह विविध तीनशे झाडांचे व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. पर्यावरणासाठी झाडांची लागवड व संवर्धन किती महत्त्वाचे आहे याबाबत शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी जिद्द आणि मेहनत केल्यास कोणतीही गोष्ट अशक्य नसल्याचे सांगत तुम्ही उद्याचे भविष्य असून अधिकारी बनण्यासाठी चिकाटीने अभ्यास करण्याचे आवाहन केले. वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले, निसर्गमित्र राकेश घोडे व baglan अकॅडमीचे संचालक आनंदा महाले यांनी निसर्गाशी मैत्री, जंगल संवर्धन, चराई बंदी आणि कुऱ्हाडबंदी याबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. यावेळी राकेश घोडे मित्रमंडळाच्या वतीने प्रत्येक विद्यार्थ्यास एक झाड देण्यात आले. त्याचे संगोपन व संवर्धन करणे ही काळाची गरज असून निसर्ग माणसाच्या जीवनातील महत्त्वाचा घटक असून निसर्ग अबाधित तर माणूस अबाधित हा मूलमंत्र दिला. यावेळी चौगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच सुलकणबाई पवार, उपसरपंच रामदास शेवाळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
I News.